आज भारताचा विजय दिन. ह्या विजय दिनाला आज 51 वर्ष पूर्ण झाली, जशी भारताच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली. ह्या 75 आणि ह्या 51 वर्षाच्या विजया दिनानिमित्त आपण भारताच्या दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याला अर्थात सुराज्य नीतीच्या उपक्रमांना सुरुवात करतो. भारतात हरवत चाललेली राजकीय अपरिपक्वता आणि त्याच्यामुळे होत चाललेले भारतीयांचे हाल तेच एकंदरीत सुराज्य घडवण्यासाठी आड येत आहेत आणि हेच सुराज्य घडवण्याची संकल्पना घेऊन सुराज्यनीती गुड गव्हर्नन्सचा आधार घेत आपल्यासमोर येऊ पाहत आहे. ही सुराज्यनीती उद्याच्या भारतीयांना, उद्याच्या देशभक्तांना, उद्याच्या राजकीय कार्यकर्त्यांना, उद्याच्या सामाजिक कार्यकर्त्यांना एक आदर्शवत संस्था ठरेल आणि त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्यातल्या लिडरशिपना उत्तेजना देऊन आपण आदर्श भारत हा घडवू आणि खरंच भारत हा सोन्याची चिडिया होता हे पुन्हा एकदा सिद्ध करू. धन्यवाद.